नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी कोणत्या प्रकारचे नियोजन करता येईल याबाबत पाहणार आहोत. विद्यार्थी हा राष्ट्राची शक्ती असते आणि विद्यार्थ्यांवर राष्ट्राची पूर्ण भिस्त असते. परंतु सद्यस्थितीत विद्यार्थ्यांच्या जडणघडणीचे कार्य हे बंदिस्त वर्गात होत आहे. परंतु सद्यस्थितीत शिक्षणातून आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी विविध योजना निर्माण झालेल्या आहेत. त्या दृष्टीने दूरदृष्टी ठेवून केलेल्या गुणवत्ता वाढीसाठी अनेक काही योजना आपल्याला सांगता येतील. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता, आवड व गरज लक्षात घेऊन त्या दृष्टीने पोषक अशा अभ्यासक्रमाची आखणी केली जाते. विद्यार्थ्यांना मानवी जीवनामध्ये महत्त्वपूर्ण अंगे शिक्षणातून योग्य नियोजन करण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन केले जाते. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी किंवा ते प्रगट करण्यासाठी प्रयत्न केला जातो. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक अंगांमधील उत्कृष्टतेचा विकास व अभिव्यक्ती साधनांच्या करिता नियोजन करण्यात येते. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात्मक विकासाबरोबर योग्य असलेले भावनात्मक, क्रियात्मक व व्यवहारात्मक विकास होण्यासाठी नियोजन करण्यात येते. गुरुचे जीवन हे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जीवन शिक्षणाचा उत्तम व आदर्श नमुना निर्माण करण्यायोग्य नियोजन केले जाते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास साधणारे व आदर्श नीतिमूल्यांची जोपासना करणारे शिक्षण निर्माण करण्यासाठी नियोजन केले जाते. राष्ट्राची संपत्ती व भविष्यातील आधारस्तंभ व राष्ट्रशक्ती या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या जडणघडणीसाठी योग्य उपयुक्त शिक्षणाची उपलब्धता करून देण्यात येते. TQM, total quality management, ही एक उपयुक्त नियोजनपूर्ण सातत्यपूर्ण अशी गुणवत्ता विकासाची शाळा केंद्रित पद्धती आहे. या पद्धतीचा शैक्षणिक उपक्रमामध्ये नियोजन केला जातो. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक प्रकारच्या योजना आखल्या जातात.